नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अन्न नागरी पुरवठाचा निकाल मित्रांनो डेट आलेली आहे. डेट म्हणजे एक्झॅक्ट डेट आलेली नाही आहे, परंतु चार जून नंतर याचा रिझल्ट जो आहे डिक्लेअर होणार आहे. नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने काही दिवसांपूर्वी तीनशे पंचेचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी वरिष्ठ लिपिक घटक आणि पुरवठा निरीक्षक घटक यासह विविध पदांसाठी भरती परीक्षा घेतली. तीन महिन्यांपूर्वी सव्वीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ही परीक्षा झाली. हजारो उमेदवारांनी ही परीक्षा दिली असून आता सर्व उमेदवार निकालाची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु या परीक्षेचा निकाल येत्या चार जून नंतर घोषित केला जाईल, अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमचा निकाल हा जो आहे चार जून नंतर लागेल, म्हणजे रिझल्ट येईल परीक्षेची निकाल लागेल इलेक्शनचा चार जूनला आणि त्याच्यानंतर तुमचं जे आहे मित्रांनो रिझल्ट येईल. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील घटक संवर्गातील पुरवठा निरीक्षक उच्चस्तर लिपिक पदाच्या एकूण तीनशे पंचेचाळीस जागांची सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस करिता I B P S या कंपनी करिता मार्फत सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस फेब्रुवारी रोजी राज्यातील तेवीस जिल्ह्यामधील एकूण त्र्याहत्तर परीक्षा केंद्रावर ही परीक्षा घेण्यात आली. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र अन्न पुरवठा निरीक्षक परीक्षा दोन हजार चोवीस ची लेखी परीक्षा घेतली. आता परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे आणि परीक्षेला हजेरी लावलेल्या उमेदवारांना जी आहे निकालाची वाट आहे. तर जून महिन्यामध्ये कधीही निकाल जाहीर होत होऊ शकतो असं म्हटलेलं आहे. तर येत्या जून महिन्यामध्ये मित्रांनो हा निकाल तुमचा लागणार आहे फूडचा, अन्न नागरी पुरवठा मधील निरीक्षक आणि लिपिक या पदासाठी. तरी मित्रांनो तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.